तर बघा फ्रेंड्स, असा तुमच्याकडे ब्लाऊज समजा रेडी आहे, बाही तयार आहे. त्यानंतर आपण हा पाठीमागील भाग आहे, हा बोटनेक पाठीमागील भाग मी स्टिच केलेला आहे. तर पुढील भाग सुद्धा आपले प्रिन्सेस कट आहे हा, तर तयार झालेले आहेत. तर त्यामध्ये बघा पहिले सुरुवातीला बाही घ्यायची आहे, ठीक आहे. तर ही बाही आहे. तर मग काय करायचं आहे, ह्या दोन्ही बाही एकमेकावर ठेवून पाहायच्या आहेत. बघा ह्या पद्धतीने. सगळ्यात महत्त्वाची पहिली टिप्स ही आहे, असं करायचंय, फोल्ड करायचंय. ह्या चारही बाजू आपल्याला चेकआउट करायच्या की सेम आहेत का. हे बघा चारही बाजू आपण चेक करायच्या आहेत. काय होतं, बऱ्याच वेळा स्टिचिंग किंवा आपण बाहीला डिझाईन करतो त्यावेळी ते खाली वर होऊ शकतं, ठीक आहे. हे बघा थोडंसं इथे जास्त आहे, हा जो एक आहे पदर त्याचा जास्त आहे, हा शेवटचा सुद्धा थोडासा जास्त आहे. तर मग तसं असेल तर लगेच थोडंसं कट मारून घ्यायचं. हे बघा, ठीक आहे. तर आता हे झालं आपलं चारही साईड आपल्या ओके झालेले आहे. त्यानंतर पाठीमागील भाग घेतला, तो सरळ ठेवून घ्यायचा. त्यानंतर पुढील भाग घ्यायचे आहेत. हे बघा, सगळ्यात पहिले ह्याचा मध्य किती येतो, ह्याचा मध्य काढायचा आहे पाठीमागच्या भागाचा. 19 आहे तर 9.5, ठीक आहे, 9.5 वरती मार्क केलं, 9.5 त्याचा मध्य निघालेला आहे. पण ह्याचा मध्य काढायचा आहे, तर ह्याचा मध्य इथे 9.5चा आहे ना, तर ह्याच्यावरती हा भाग ठेवायचा व्यवस्थित, ठीक आहे. त्यानंतर हा सुद्धा ह्याच्यावरती ठेवून घ्यायचा, कारण की आपण इथे हुक लावतो त्यासाठी अजून हुक लावलेला नाही. आणि इथे एक टाचणी पिन लावून घ्यायची आहे आपल्याला, ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा उंची व्यवस्थित मोजून घ्यायची आपल्याला, दोन्ही साईडची उंची पण मोजून घ्यायची आहे. हे बघा टेपने हवं तर मोजून घ्यायचं, नवीन असाल तर. 14 आहे, कटची पण 14 आहे, ठीक आहे. तर बरोबर आहे दोन्ही पण. त्यानंतर आता इथे हे झाल्यानंतर आपल्याला साईड कट सुद्धा मोजायचे आहे आणि खालीवर असतील तर कटिंग करून घ्यायचं. बघा इथे खालीवर आहे, 1.5 इंच थोडंसं इकडे आहे बघा, तर ते व्यवस्थित आपल्याला कटिंग करून घ्यायचंय.
तर आपली 950 छाती असणार आहे, 38चा हा ब्लाऊज आहे, तर 38 प्लस, तर बघा बरोबर आहे. तर काय करायचंय, व्यवस्थित असं घ्यायचं आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, बघा इकडे एक्स्ट्राचा हा एवढा आहे आणि इकडे सुद्धा एक्स्ट्राचा लगेच दिसून येतो, तो सगळा कटिंग करून घ्यायचा आपल्याला. ठीक आहे, ठीक आहे. तर आता आपण हे आपलं झालेलं आहे. त्यानंतर सरळ ठेवून घ्यायचं पुन्हा. तर ह्या बाजू बरोबर आहेत का ते चेकआउट करायचंय. बघा इथे सुद्धा थोडंसं खालीवर असेल, चारही बाजू घ्यायच्यात अशा व्यवस्थित. इथे ठेवायचं हे व्यवस्थित एकावर एक. ठीक आहे, आणि हे व्यवस्थित बघायचंय आणि इथे थोडं जास्त जे आहे ना ते कटिंग करायचंय आपल्याला. हे बघा, ठीक आहे. शोल्डर सुद्धा चेक करायचे की बरोबर आहेत का सगळे बाजू. हे बघा, एकावर एक ठेवायचे व्यवस्थित. हा बोटनेकचा ड्रेस आहे, सॉरी ब्लाऊज आहे, सो तरी सुद्धा व्यवस्थित ठेवून घ्यायचं, सगळं व्यवस्थित चेक करायचं. ठीक आहे, तर बघा इथे थोडंसं हे जे मागचे आहेत ते थोडेसे जास्त आहेत बघा, इकडे पण खालीवर होऊ द्यायचं नाही, व्यवस्थित घ्यायचं. हवं तर तुम्ही नवीन असाल तर इथे पिन लावू शकता, टाचणी पिन लावून घ्यायचं. आता हा कापड थोडासा वेल्वेटचा आहे, तो एका जागेवर बसतो, पण ज्यावेळी सिल्कचे कपडे असतात तेव्हा ते सरकत असतात, त्यावेळी तुम्ही टाचणी पिनचा आधार घेऊ शकता. ठीक आहे, तर व्यवस्थित असं एकावर एक ठेवायचं आणि इथे जर कमी जास्त असेल आपल्याला हे चारही साईड सेम करायच्यात, त्यासाठी लगेच कटिंग करायचं. बघा बघा, ठीक आहे, एवढा भाग कटिंग झालेला आहे, हे बघा. ठीक आहे, तर असं कटिंग झालेलं आहे. त्यानंतर शोल्डर सुद्धा जसं मी तुम्हाला सांगितलं सगळं, कोणताही ब्लाऊज असू द्या तुमचा, कटोरी असू द्या किंवा दुसरा कोणताही, सगळ्याचे शोल्डर वगैरे सगळं चेकआउट व्यवस्थित सगळं चेक करायचं. आणि कमी जास्त असेल, आता इथे पण आहे तर ते छोटं छोटं असतं अगदी पाव पाव इंचचं, पण ते सुद्धा कट मारायचं बघा. ठीक आहे, तर आता हे झालं आपलं. आता आपण लावायची आहे बाही. अगोदर शोल्डर जॉईन करून घेते. ठीक आहे, तर शोल्डर जॉईन करताना काय करायचं की पहिले सरळ बाजू लावून घ्यायची, सरळ बाजूला एकदा टीप मारून घ्यायची. त्यानंतर काय करायचंय, आता हे काढलं तरी चालेल टाचणी पिन. त्यानंतर उलटा बाजूने आतल्या बाजूने आपल्याला अर्धा इंचावरती टीप मारायची.
आपला शोल्डर झालेला आहे. त्यानंतर आता आपण बाही लावून घेऊयात. टिप्स आहे बघा. आता बघा ही बाही घेतली आपण, तर पुढच्या बाजूला हा जो खोलवा आहे आतील बाजू, तर हा तर बघा ही ठीक आहे, इकडचीच आहे. हा जो खोलवा असतो ना तो आला पाहिजे पुढच्या बाजूला. तर आता ही कुठली बाही असणार, कारण की हा बॅकचा भाग आहे, बरोबर. तर इथे आपण असं केल्यानंतर हा खोलवा ह्या बाजूला येणार, तर ही बाही नसून आपण दुसरी बाही घेऊयात. बघा ही बाही असणार आहे इथे, हे बघा, हे बघा इकडची बाही, ठीक आहे, हे बघा, ठीक आहे. तर आता पुढच्या बाजूला हा खोलवा आहे, राईट. तर पुढच्या बाजूला जो खोलवा आहे तर तो त्या बाजूला जाणार, म्हणजे ही पुढची बाजू आहे, ही पाठीमागील भाग आहे, बरोबर. त्यामुळे तर बघा मी व्यवस्थित त्या बाजूला टाकून घेतला, जो खोलवा होता तो त्या बाजूला टाकून घेतला, तर पुढची बाजू इथे आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं इथे आता ह्याचा मध्य काढायचा, बाहीचा सुद्धा इथे मध्य काढायचा आपल्याला, आणि बरोबर शोल्डरला तिथून स्टिचिंगला सुरुवात करायची आपल्याला. हे बघा, ठीक आहे, मध्य घेऊन शोल्डरला बरोबर धरायचं मध्यला आणि व्यवस्थित टीप मारून घ्यायची आणि शेवटपर्यंत टीप मारायची. ठीक आहे. आता ही झाल्यानंतर आपल्याला ह्या बाजूची पण लावून घ्यायची, त्यासाठी मी असं करते, हे बघा, ठीक आहे, हे बघा, ठीक आहे. आता काय करायचं, ते एक टीप मारून झाल्यानंतर, महत्त्वाची टिप्स, एक टीप मारून झाल्यानंतर पुन्हा असं करायचंय, ओपन करायचंय, व्यवस्थित लावून बघायचे चारही बाजू. आता ह्या दोन्ही बाजू आपल्या व्यवस्थित आल्यात का? आता बघा इथे थोडासा कपडा माझ्याकडून जास्त झालेला आहे, तो कट मारायचा आपल्याला, ठीक आहे. त्यानंतर हे चेकआउट करायचं इथे, हे बघा, तर हे व्यवस्थित आहे. पण आता ही डबल टिप न मारता अगोदर इकडची बाजू आपल्याला लावून घ्यायची, का? कारण की पुन्हा आपल्याला दोन्ही बाह्या चेक करायच्या आणि नंतर मग दुसऱ्या टिपा मारायच्या असतात, ठीक आहे. तर आता मी दुसरी बाही लावून घेते. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की पुढच्या बाजूला आपल्याला गोलवा, तर ही बरोबर आता एक बाजू आपण बरोबर लावली तर दुसरी आपली बरोबर असणार आहे. सो याचं सुद्धा मध्य इथे व्यवस्थित घ्यायचं आणि लावून घ्यायची बाही आपल्याला, सेम पहिली लावली तशीच.
ठीक आहे, तर आता आपल्या दोन्ही बाजू लावून झाल्यानंतर आता आपण बघायचे की चारही बाजू सेम आहेत का. बघा हे बरोबर आहे. तर आपण इकडची सुद्धा बाही त्याला लावून बघायची आणि नंतर मग डबल टिपा मारायच्या आहेत. कुठे काही खालीवर असेल तर तिथे ॲडजस्ट करून घ्यायचं लगेच. तर बघा आता ह्या दोन बाही प्लस हे सगळं व्यवस्थित घ्यायचे, चारही साईड घ्यायच्यात व्यवस्थित आपल्याला. ठीक आहे, आणि व्यवस्थित पकडायच्यात त्या आणि एकावर एक व्यवस्थित ठेवून चेक करायचं की चारही सगळ्या बाजू सेम आहेत का. बघा इथे सगळ्या बाजू आपल्या सेम आलेल्या आहेत, बरोबर सेम आलेल्या आहेत. ठीक आहे, आता आपण चारही बाजूला डबल टिक मारून घ्यायची दोन्ही बाह्यांना. ठीक आहे, ठीक आहे. तर आता बघा आपल्या दोन्ही बाजूला आपण बाही लावून घेतल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं तर आता आपल्याला जसं आहे तसं सरळ बाजूला सुद्धा इकडे एक टीप मारून घ्यायची आहे, इथे एक टीप मारून घ्यायची आणि त्या साईडला सुद्धा एक एक टीप मारून घ्यायची बघा. आणि आतल्या बाजूला फोल्ड, आतल्या बाजूला सुद्धा मुडपून घ्यायचं फिटिंगच्या अगोदर. ठीक आहे, हे बघा इथे एक टीप मारून घ्यायची. ठीक आहे, तर इकडे सुद्धा तसंच करायचं. ठीक आहे, तर आता बघा आता आपल्याला करायची आहे ब्लाऊजची फिटिंग. बघा आपल्या चारही साईड व्यवस्थित झालेल्या आहेत, शोल्डर आपण पॅक केलेला आहे, सगळ्या आपला व्यवस्थित झालेला आहे. सो आता आपण फिटिंग करणार आहोत. तर बघा हे व्यवस्थित एकमेकावर ठेवून घेतलं. त्यानंतर आता कमरेचा चौथा भाग आपण काढणार आणि छातीचा पण चौथा भाग. आपल्याला अगोदर कमरेचा चौथा भाग टाकायचा आहे, का आपली कंबर जेवढी असेल तेवढी. तर टीप मारली ना त्याच्या अलीकडे घ्यायचं. तर 17 दुने 34 आहे आणि आपली जी कंबर आहे ही 30ची आहे. बघा कमरेचा भाग जास्त आहे 30, तर त्याचा चौथा भाग आपण काढणार तर 15 येणार तो, म्हणजेच 15 तर 7.5 वरती इकडे मार्क करणार आहे. ठीक आहे, 7.5 वरती मार्क केला आणि इथून 15 इथे येणार, बरोबर. म्हणजे 15 दुने 30 अशी आपली इथे ही फिटिंग होणार. त्यानंतर छातीचा चौथा भाग, तर 9ची छाती म्हणजे 36 आहे, सो 9 वरती मार्क करते. बघा इथे मार्क केला. त्यानंतर इथून 36, बरोबर. असं सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा मग इथून असं पकडू शकतात 9 वरती मार्क करण्यासाठी. तर बघा, आणि इथून तुम्ही असं व्यवस्थित पकडून बघायचं की 18 दुने 36, तर 36 वरती मार्क आहे का, नसेल तर थोडंफार इकडे तिकडे करायचं. ठीक आहे. तर आता हे दोन झाले. आता आपली बाहीचं माप घ्यायचं आहे. तर बाहीचा जो दंडगोल आहे तो 12 आहे, तर त्याच्या निम्मे घ्यायचं आपल्याला, 6 घेऊयात. तर बघा इथे 6 वरती मार्क करायचं व्यवस्थित. ठीक आहे. त्यानंतर इकडे सुद्धा 6 वरती मार्क करायचं. हे बघा 6 वरती. त्यानंतर व्यवस्थित मार्क करून घ्यायचं, जसं आपण मापं टाकलीत आपली तसं मार्क व्यवस्थित करून घ्यायचं आणि तशीच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, ठीक आहे. तर टीप मारून घेऊयात. आपला हा ब्लाऊज स्टिचिंग करून होतो. ही फिटिंगची मेन फिटिंगची टीप आहे. त्यानंतर तुम्ही एक्स्ट्राच्या इथे टिपा मारू शकता, इकडे एक्स्ट्राच्या टिपा सुद्धा मारू शकतात, मारून घ्यायच्याच असतात. एक्स्ट्राच्या टिपा कस्टमरला आपण मारूनच देतो. ठीक आहे. त्यानंतर आता मी तुम्हाला सगळा ब्लाऊज दाखवते. त्यानंतर एक्स्ट्राच्या टिपा आणि हुक लुक सुद्धा करायचे आहेत मला. हे बघा, तर असा आपला छानसा ब्लाऊज इथे तयार झालेला आहे. तर बघा चारी बाजू आपण चेकआउट करायच्या, व्यवस्थित आहेत का बघा, धरायचं पकडायचं व्यवस्थित, पुन्हा एकदा चेक करायचं कस्टमरला द्यायच्या अगोदर. तर बघा व्यवस्थित आहेत, हे बघा बरोबर आहेत. पुन्हा शोल्डरचा हा भाग सुद्धा व्यवस्थित धरायचं, पकडायचं, बाहीचा हा सगळा भाग व्यवस्थित चेक करायचं, कारण की जोपर्यंत ब्लाऊज आपल्याकडे आहे तोपर्यंत आपण सगळ्या गोष्टी चेक करायचं, पुन्हा कस्टमर आल्यानंतर काही प्रॉब्लेम नको. तर असा हा छानसा फिटिंगचा ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला की फिटिंग आपण कशी करायची असते ब्लाऊजला. ठीक आहे. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि खूप सारा सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये फ्रेंड्स, तोपर्यंत नमस्कार.